कधी बोला कोकणात जायचं आहे, ऑलवेज रेडी. नमस्कारम नमस्कारम मंडळी, मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे पुन्हा एकदा Travel with Kaustubh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण आज नवीन एक जर्नी स्टार्ट करत आहोत आणि आज आपण जाणार आहोत पेणमधील bhogawati nadi काठावरती. तिथे तो एक पिकनिक स्पॉट आहे, तो आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर आपण आता निघालो आहोत, दुपारचे जवळजवळ वाजलेत सव्वा दोन. तर आपण आता प्रवास स्टार्ट करत आहोत. तर चला मंडळी, आपण आता जर्नीला स्टार्ट करूया आणि डायरेक्ट आपण आता पळस्पे फाट्याच्या इथेच भेटूया. तर चला मंडळी, आपण आता येऊन पोचलो आहोत पळस्पे फाट्याला. पण आपण Mumbai Goa highway N H sixty सिक्सने न जाता आपण जात आहोत सावळा मार्गे. म्हणजे जे आपण गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, जे आपण गुळसुंद्याचं शंकर मंदिर केलेलं त्या रूटने जाणार आहोत. कारण मी गुगल मॅपला चेक केलं तर मला खूप ट्रॅफिक दाखवला, फॉर्टी फाय मिनिट्स let's म्हणून दाखवलं. तर म्हटलं तो रूट न घेता आपल्याला लवकर पोचायचं आहे, तर मग आपण सावळा मार्गेच जाऊया. आणि गुगलने पण तेच मला सजेस्ट केलं की गुगल म्हणजे गुगल मावशींनी <laughs> तर आपण तोच रूट घेतला, सावळा मार्गे आपण जाण्याचा विचार पक्का केला आहे. तर आपल्याला ह्या मार्गे दाखवतोय बावन्न मिनिटं आणि तेहतीस किलोमीटर आहेत. आत्ता वाजलेत अडीच. तर ठीक आहे, आपण एक तासाभरात पोचू शकतो. तर चला मंडळी, आपण आता डायरेक्ट कोन रोडला जो आपण टर्न घेणार आहोत तर आपण तिथेच भेटू. तर मंडळी, आपण आता कोन गावातून इथून टर्न घेतला आहे सावळा मार्गेसाठी. आपण आता हाच रस्ता पुढे कंटिन्यू करणार आहोत. ज्या रोडने आपण त्या मंदिरात गेलेलो शंकर मंदिराच्या गुळसुंद्याच्या, त्याच रोडने आपण हा पुढे कंटिन्यू करणार आहोत, जो आपल्याला पेणला घेऊन जाणार आहे. खारपाड्याच्या इथे, खारपाड्याच्या थोडं अलीकडे आपल्याला हा एक्झिट करून देईल. तर मंडळी, हा जो समोर बोर्ड दिसतोय आपण इथूनच टर्न घेतलेला, जे आपण गुळसुंद्याचं शंकर मंदिर केलेला तो आता आपण तिथपर्यंत पोहोचलो आहोत. आता हाच रूट पुढे आपल्याला पेणपर्यंत नेणार आहे.
तर म्हणूनच तुम्हाला हा रूट मी पूर्ण दाखवला नाही. जे नवीन या चॅनलवर असतील त्यांनी तो यूट्यूबच्या चॅनल पेजला जाऊन तिथे त्याच्यामध्ये बघा की गुळसुंदाचा एक मी व्हिडिओ बनवला आहे शंकर मंदिराचा, त्याच्यामध्ये तो रूट पूर्णपणे दाखवण्यात आला आहे. तर तो पहा, तो रूट जसा होता त्यावेळेला तसाच आजही आहे, काही त्याच्यात चेंजेस नाही आहे. रस्ता खूप चांगला आहे, म्हणून मी काय दाखवला नाही तो व्हिडिओ, सॉरी तो रस्ता. तर आपण त्याच मंदिराच्या इथून पुढे आता शूटिंग चालू केलं आहे. तर आपल्याला आता इथून अर्धा तास दाखवत आहे आणि जवळजवळ एकवीस किलोमीटर आहे आणि आपण जवळजवळ साडेतीन वाजेपर्यंत पोचू. म्हणजे बहुतेक ह्या व्हिडिओचे आपले दोन भाग होतील. एक म्हणजे आता आपण जे भोगावतीला चाललो आहे ते, आणि ते शूट झालं आणि त्याच्यानंतर जर आपल्याकडे बऱ्यापैकी टाइम उरला तर आपण तिथून पुढे राईड कंटिन्यू करणार आहोत आणि जाणार आहोत एक शिवस्मारक पाहण्यासाठी, जे पुढे आरव गावामध्ये म्हणून आहे, जे पेण खोपोली रोडला आहे ते. पण डिपेंड्स ऑन टाईम, आपल्याकडे वेळ किती उरतोय त्याच्यावरती. तर पाहूया आता आपण तिथे जाऊन किती वेळ आपल्याला लागतोय एक्सप्लोअर करायला आणि तिथून किती वेळ पुढे उरतोय त्याच्यावर डिपेंड. हा रस्ता खूपच छान आहे, कुठेच खड्डे वगैरे नाही आहेत. आपल्याला आता कुठेच ट्रॅफिक लागणार नाही असं तरी दाखवत आहे गुगल मावशी. आपल्याला आता इथून चोवीस मिनटं लागणार आहेत, सोळा किलोमीटर बाकी आहेत. रस्ता खूपच छान आहे. म्हणजे तुम्हाला जर कधी तिकडे ट्रॅफिक लागणार असेल किंवा रस्ता खराब असेल तर तुम्ही हा निश्चितपणे घेऊ शकता, खात्रीशीर अगदी, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त ह्या साईडला असं दुकान वगैरे किंवा रहदारी खूप कमी आहे, त्यामुळे संध्याकाळनंतर हा रूट नाही घेतला तर योग्यच. तर चला मंडळी, आपण आता डायरेक्ट जिथे खारपाड्या जिथे आपण एक्झिट होतो तिथेच भेटूया. तर मंडळी, आपण आता आलो आहोत एन एच सिक्स्टी सिक्सच्या इथे जॉईंट व्हायला. बाहेर पडतोय आपण या आपटा रोडने एन एच सिक्स्टी सिक्सला, बरोबर हॉटेल प्रिन्सच्या समोरून आपण बाहेर पडतोय. हा बघा, हा समोर एक जुना खारपाडा टोल नाका होता तो. आता तुम्हाला कळालं असेल की आपण आता एक्झॅक्ट कुठून बाहेर पडलोय.
रस्त्याला खड्डे नाही म्हणता येणार, पण कुठला रस्त्याचा भाग एक खचला आहे तर कुठे वर आलाय, अशा पद्धतीचा रस्ता आहे. तर खूप महिन्यांनी या रस्त्याने आलोय मी आणि कोकणात जाणारा हा रस्ता म्हणून तर खूपच आवडतो. म्हणजे कधी कोणी बोलावं की चल कोकणात जाऊया का, तर आपण एकाच पायावर तयार होतो. कारण कोकण म्हणजे काय बाबा, त्याची बातच वेगळी आहे, स्वॅगच वेगळा आहे त्याचा. आत्ता जरी माझा विचार आला कोकणात जायचं तर इथून पण आपण कंटिन्यू करू. कधीही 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 बोला कोकणात जायचं आहे, ऑलवेज रेडी. मंडळी, रस्ता तर एकदम मक्खन झालाय, एकदम मक्खन. म्हणजे गाडी चालवायला एवढी मजा येते ना की जबरदस्त. तर मंडळी, आपण आता इथून घेत आहोत लेफ्ट. आपण पूर्ण पेणपर्यंत नाही गेलो, त्याच्या अलीकडेच आपल्याला टर्न घ्यायचा आहे, जो Khopoli Pen highway bypass highway तिथून. आणि इथून काही अंतरावरतीच आपल्याला परत राईट टर्न घ्यायचा आहे. तर आपल्याला इथून राईट टर्न घ्यायचा आहे मित्रांनो, हाच राईट टर्न घ्यायचा आहे. त्या ब्रिजच्या अलीकडूनच आपल्याला टर्न घ्यायचा आहे, लेफ्ट टर्न. आणि नंतर मग हा असा रस्ता आपल्याला नॅरो रस्ता लागतो. तर मंडळी बघा हा व्ह्यू, बघा केवढा खळखळणारं पाणी आहे. आवाज पहा मित्रांनो, आणि हवा पण खूप आहे इथे. मित्रांनो, इथे येण्याचं कारण असं की तुम्ही आता सुट्ट्या लागतील मुलांना किंवा तुम्हाला तुम्ही जेव्हा सुट्टी घ्याल तेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत इथे तुम्ही नक्की एन्जॉय करायला येऊ शकता. पावसाळ्यात आला तर खूप चांगला नजारा असेल इथे. पाणी बहुतेक जवळजवळ तिथपर्यंत असेलच, पण तुम्ही एन्जॉय करायला तुमच्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत नक्कीच इथे येऊ शकता. हा पण एक हिडन स्पॉट आहे.
इथे पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा खोल आहे इथे. तर इथे उतरण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, अगदी काठावरती बसूनच आनंद घ्या, कारण इथे सरळ सरळ दिसतोय खूप खाली खोल आहे. खूप सारी लोक आहेत की जी मुंबईवरून किंवा पनवेलवरून जे जातात अलिबागला, ते डायरेक्ट अलिबागला जातात. मधले ह्या पेणमधले काही स्पॉट एक्सप्लोर करत नाहीत किंवा त्यांना कदाचित माहिती पण नाहीये, त्यामुळे ते येत नाहीत. तर म्हणूनच हा माझा छोटासा प्रयत्न आहे की तुम्ही अलिबागला जाताना किंवा अलिबागवरून मुंबईला किंवा पनवेल साईडला येताना तुम्ही हा एक पॉईंट एक्सप्लोर नक्कीच करू शकता. जास्त लांब नाहीये, अगदी हार्डली पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हायवे पासून. तर तुम्ही या पेण खोपोली रोडच्या इथेच आहे जवळ, तर त्याच्यामुळे तुम्ही इथे आरामात येऊ शकता पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती. जी पी एस वरती तुम्ही टाकलं की भोगावती रिव्हर पिकनिक पॉईंट किंवा प्लेस, तरी तुम्हाला तो बरोबर इथे घेऊन येणार गुगल मॅप. तर नक्की तुम्ही इथे या आणि हा पावसाळ्यात असू दे किंवा उन्हाळ्यात असू दे, तुम्ही इथलं हे नजारे तुम्ही एन्जॉय करू शकता, या पाण्यामध्ये मजा घेऊ शकता. असं म्हणतात की पेण म्हणजे गणपती कारखान्यांचं माहेरघर म्हणून म्हटलं जातं, कारण इथे भरपूर साऱ्या मूर्ती घडवल्या जातात गणपतीच्या गणपती उत्सवासाठी. तर त्याचंच एक गोष्ट तुम्हाला दाखवतो बघा, इथे एक वाटतं कारखाना आहे, तिथे खूप साऱ्या गणपती मूर्ती आतापर्यंत घडवण्यात आल्या आहेत. तर बघा एक किती साऱ्या मूर्ती आहेत बघा. ह्या साईडला पाहू शकता पूर्णपणे संथ पाणी मित्रांनो, आणि ह्या साईडला बघा पाण्याचा खळखळाट किती आहे, आवाज किती आहे पाण्याचा, आणि इथे पूर्ण पाणी शांत आहे. मंडळी, अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे इथे आपले मद्यप्रेमींनी तर खूप चांगली सजावट केली आहे, पाहायला खूप सारी मिळते इथे. तर आता काय बोलणार आता याबद्दल, पण एकच सांगू इच्छितो की आपण येताना इथे कचरा करू नये प्लीज.
तर चला मंडळी, आपण आता पुढचं डेस्टिनेशन करण्यासाठी इथून निघत आहोत, कारण इथून निघाल्याशिवाय तिथे पोहोचणार नाहीत. तर आपण आता इथून निघूया आणि पुढे. तर चला मग मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.